Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty फोरमध्ये आपलं स्वागत.
छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या राज्यव्यापी संविधान गौरव महामेळाव्यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सुरेश बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली नगर शहरातून सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शेकडो कार्यकर्ते संभाजीनगर येथे रवाना झाले आहेत. दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे व सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संविधान गौरव महामेळाव्याचे आयोजन केले असून नगर शहरातून आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सुरेश बनसोडे शहर जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग यांच्या नेतृत्वाखाली नगर शहरातून शेकडो कार्यकर्ते रवाना झाले आहेत. या प्रसंगी सुरेश बनसोडे, साधना बोरुडे, बाली बांगरे, अंकुश मोहिते, सिद्धार्थ आडाव, विशाल अण्णा बेलपवार, समीर भिंगारदिवे, येशुदास वाघमारे, राजा जयस्वाल, रोहित केदारे, ओम भिंगारदिवे, सागर विधाते, सुरेश वैरागर, सतीश साळवे, सुहास पाडोळे, मोना विधाते, ऋषी विधाते, विकास आठवले, आनंद ठोंबे, सुभाष वाघमारे, अक्षय बोरुडे, सागर भिंगारदिवे, जय सानप, सृजन भिंगारदिवे, रोहित रानीवाल, शाहिद चाबुकस्वार, संजय दिवटे, वैभव आवटी, संदीप वाकचौरे, प्रकाश भिंगारदिवे, श्रीकांत भोसले, शैला गिरे, रेणुका पुंड, रोहिणी अंकुश, स्वाती कवडे, रुपाली गायकवाड, सविता केदारी, रजनी अमोडकर, विजया जगताप, कल्पना पातारे, सुरेखा बांग आदींसह युवक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.